तर हाय गाईज, आज चाललोय आम्ही सूर्यानदीवर.
नाही, तो चालला.
उन्हाळ्यात आता जास्त गरमी व्हायला लागलाय, तर आम्ही जातो सूर्यानदीमध्ये.
बरं झालं, बरं झालं गाडी आणली.
आज टाइम भेटला सर्वांना, तर एकत्र जाऊन थोडी मजा करू आजचा दिवस.
चालला ना. ही गाडी घ्यायची.
गाडीवर आम्हाला जाम चॉईस आहे गाडी.
विचार चालू आहे सुप्रा घ्यायची का बाईकवर जायचा.
जेनीला पण नाही लावलाय, जेनीला पण जाम गरम झाला एवढ्या दिवसांनी. आंघोळ नाही केली त्याची, आंघोळ करतो आता थोडी सूर्यनदीवर.
हे बघ हे.
मोठी गाडी घेतो मग.
तिची आंघोळ करून तिकडे त्यांना काय
जेने जेने
केलं तर येलो.
तुम्ही येतील तर तुम्ही पण चला, फोन करा पटापट.
येतो बोलते आता.
तुम्ही पण येत असेल तर चला पटकन.
मला वाटलेलंच काय, अरे मी त्याच्याशी बोलवलं.
काय काय बोलतो, आमची तयारी चालू झाली आहे आता सूर्यनदीवर जायची. बट्टू पण आलाय, बॉडी बिल्डर आमच्या गावातला.
ही मारतो बघ.
आणि इथे व्हिडिओ शूटिंग चालू आहे.
अंशू
Yes, hello <laughs> hello.
चला निघालो आम्ही आता सूर्यनदीवर जाऊ. थोड्या वेळात पोहोचू आम्ही लगेच.
बाय.
तोपर्यंत आम्ही जाता जाता रस्ता थोडी मजा करू.
ब्लॉग बनायला आलाय.
चला पुढे भेटू. आमची बिल्डिंग आहे, कोणाला घ्यायची तर सांगा आम्हाला, कॉन्टॅक्ट करा पटापट. फ्लॅट अजून गेलेले नाही मॅप, बुकिंग पण नाही झालेले मॅप, फक्त बट्टूने एक घेतला आमचा फ्लॅट. अरे बट्टू
ही सेफ्टी उचल ना तुम्ही. तुमच्या ब्लॉगरला आम्ही गिंबल दिला पण तो वापरत नाही.
काय काय
एवढा महाग गिंबल दिलाय ब्लॉगरला गिफ्ट तरी वापरत नाही.
सस्ता ब्लॉगर आहे ना, म्हणून जमत नाही आपल्याला अजून लवकर थोडा.
काल मी तो ब्लॉग ह्याच्यासाठी तुझ्यासाठी कॅमेरा घेणार होता 3500चा, तिकडे होता होम ट्रेडर्स मध्ये गेलेला मी.
हा हा तो चौकनवाला.
हा, मुवमेंट करतो ना वर खाली पुढे मागे.
चला आता तुम्हाला हायवेला भेटतो आम्ही. हे आहेत आता घाटात आमचा देवरुखचा घाट चालू झालेला आहे. डायरेक्ट वाघोबा उतरतील आम्ही डायरेक्ट त्या साईडून. आमचा पालघरचा मेन हायवे आहे. मागे बघा डोंगर, आमच्याकडे पुरा डोंगर समुद्र इकडे सर्व आहे पालघरमध्ये. काय डोंगर, स्माइल बट स्माइल. जेनीला पण घेतलाय आज. जेनीची आंघोळ करायची सूर्यानदीवर.
क्या बोलते कंपनी? काय बोलतो?
म्हणजे नहाने का बाद में इतना ऑर्डर पे जाने का.
घरी पाणी नाही का? हा? जेव्हा द्या लागलाय. काय बघा आमचा घाट, वाघोबा घाट. व्ह्यू बघा इकडला. हे बघ, तू पोचायचे का? पोचायचे का? डुबला तर जिम्मेदारी नाही आमची. आज खेकडे महोत्सव माहिती का? खेकडे महोत्सव 17-18 एकोणीसला आहे ना? तर आता मी पोचलो सूर्या नदीवर. आता सूर्याच्या खालच्या ब्रिजवर आता आम्ही आहेत. आता सूर्यनदी लागेलच लगेच. हा वरचा मेन हायवे आहे ब्रिजचा. बघ केवढी गर्दी आज. शुक्रवार म्हणून केवढी गर्दी आज. आज लोकांना सुट्ट्या पण म्हणून आम्ही पण टाइम काढून आलो आज. थोडीफार मजा करू. आता लगेच पोचू लगेच. पोचलो आम्ही आता सूर्या नदीवर. आम्ही पोचलो आता सूर्या नदीवर. आज गर्दी बघा सूर्या नदीवर केवढी आहे. हे बघा, आता उन्हाळ्याची गरमी पण तेवढी आलाय. मग आता आम्ही थोड्या वेळात नदीवर आंघोळ करू. आल्या जरा जेनीसाठी, जेनीला बरा नाही मिळत म्हणून आलेले आम्ही आता. आजची गर्दी. आम्ही आता पोचलो सूर्या नदीवर. आता आंघोळ करतो थोड्या वेळात. जेनीला पण टाकले. ए, टाक लवकर. काय बघ जेनी, बघ माणसापेक्षा भारी पोचते जेनी. चला मी पण जातो थोड्या वेळात. ठीक आहे, पकड मोबाईल आम्ही.
चांगलं कुठेतरी बाहेर आणला बरा झाला सगळं.
कोंडून कोंडून.
ज्यादा देर नाही टिकती तू. स्टॅमिना कमी आहे पण.
वेल्डर वेल्डर आ गया.
इकडे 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 इकडे.
गरम गरम पाणी वाटतो आता.
सोड ना, सोड ना, सोड गळा, सोड पट्टा सोड.
तिकडे जा, तिकडे जा.
या.
इकडे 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 फिर पहिले.
सोड रे सोड, आता येऊ दे वरती जरा.
जेनीला फिरवायला आलाय.
जेनी बघा, जेनी बघा.
आमची सूर्यावरची मजा चालू आहे थोडी थोडीफार, एकदम जास्त नाही पण कमी आहे एकदम.
काय झालं बरं नाही वाटत तुला?
व्ह्यू बघा इकडला सर्व.
टापट्या मारल्या.
तेजस.
इकडे ये. परत जा, परत जा. चल ये. अरे आंघोळ कर तुला. इकडे जा, तिकडे जा. ते तिकडे जा, ते तिकडे जा.
मच्छी आहे.
ये.
ये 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 ये.
लवकर.
जेनीला आणली आम्ही भिजवून थोडी. ठीक आहे, चला आता थोडा आतमध्ये जाऊन येतो आम्ही, थोडी मजा घेऊ पाण्याची.
गणपती बाप्पा.
मोरया. चला या, पोहायचं असेल तुम्ही पण या आमच्यासोबत. व्ह्यू बघा, हे बघा तेजस काय हँडसम. आमच्या गावातला चिकना पोरगा आहे ह्यो एकदम. आज शुक्रवारची गर्दी हा, गर्दी जास्त नसते इकडे.
बस चला आपले.
बस आमचा स्टॅमिना संपला, स्टॅमिना संपला आमचा. आता बुडायचे. तो बघा समोर. चल जाऊ आता रिटर्न. थकवला. बटूला की बटूला छटूला कोणला मला कुठे येते. मजा नाही तेवढी आज, मस्ती बिस्ती काय कमी आहे एकदम.
येतो.
एकदा ट्राय करू पण. का रे जेनीला पोहोचणार तर एकदा ट्राय करायला आणली.
जेनीला सांग, जेनी तू करू शकते.
अरे अरे किस मी होत नाही काय, तर चल ना मग आतमध्ये. कुत्रीच्या खालची जात ही.
ये ना तू ट्राय तर कर इथे थोडा पुढे यायचा, आम्ही आहेत ना.
मग जेनी पोहते काय काय जेनी.
मी कसं झालं आता, मी डायरेक्ट उडी मारली, शिवाजी गेला असता.
आ
ये हात पकड,
हे नको अरे पोहता नाही चला.
हात पकड.
ट्राय केला पण भारी एकदम बट्टूवर. कोणाला?
हात पाय.
बुडला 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 बुडला.
तिला बघतो ना कसं करते असा. हात पाय दोन्ही हलवायचे, हात हलवून नाही होत काय.
कुत्रीला आणि बटूला दोघांना ठेवला ना तर कुत्री जिंकेल पुढे.
ए, या धक्क्यापासून त्या धक्क्यापर्यंत जायचं, तिकडनं इकडे यायचं, जा.
जेनी,
इकडे.
जेनी कोणला?
चढ, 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 चढ.
गाण पडली असती आता, बड्ड्यावर लागला एक, माझ्या लागली दोन तीन.
होय, आता आला.
इकडे ना, इकडे ये, इकडे इकडे दाखवतो तुला. घे घे तेजू, घे तेजू, घे तेजू, घे. बुडव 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 बुडव.
मोबाईल तुटला, पुढं पुढं तिकडे तिकडे.
चाललो आता आम्ही. सूर्यानदीवरची आंघोळ वगैरे झाली, आता निघूया घरचा रस्ता. आंघोळ वगैरे थोडी झाली चांगली, एकदम मस्त मजेत वगैरे. आता जाऊ घरी थोड्या वेळात लगेच. चला तर आता निघालो आम्ही घरी सर्व एकत्र आता थोडीफार. जेनीचे पण आंघोळ झालाय आज, एकदम मजेत जेनी.
चला आता सुट्टी झाली जेनीची.
चला जेनी.
सेकंड बोल ना, लगेच येते.
ठीक आहे जेनी.
जेनी हाय कर. ए जेनी.
भावका लागलं ते. चला निघू.
आम्ही निघाल्यात आता घरी पोहोचू लगेच हायवेने पटापट. आपल्यासोबत जोडलेला आहे यश साबळे, आमच्या गावातला बिल्डर, नवीन आला. त्याची बिल्डिंग आता गावात तयार व्हायला लागली. तुम्हाला फ्लॅट पाहिजे तर फ्लॅट त्याच्याकडून घ्या. मी त्याचा नंबर मी तुम्हाला देईल, मला इंस्टाग्रामला मेसेज करा. फ्लॅट कितीला आहेत? हा, तुला नाही माहित फ्लॅट कितीला आहे? हा, नक्की तुझा घ्यायचे कोण आहे? कोण दुसरा? काही करत नाही मला, काही मिळत नाही म्हणून घरचे पण वाट बघत असतात. आता गाड्या गाड्या चालू आहेत.
पूर्ण घाटच लागतो हा. नवीन नवीन सुरुवात केलाय. चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट वगैरे नक्की करा. तुम्हाला ब्लॉग आवडल्यास शेअर पण करा जास्तीत जास्त. मी पुढच्या व्हिडिओ तुम्हाला घेऊन येत राहील, मला जमेल तसं. मी काय जास्त व्हिडिओ बनवत नाही, तर मला जसा टाइम भेटेल फिरायला वगैरे गेला तरच मी बनवतो, नाही तर व्हिडिओ बनवत नाही जास्त मी. आता मी एकच व्हिडिओ टाकली आहे होळीला.
ये पुढे घे. तर गाईस, गाडी एक नंबर गेलाय. कोणती गाडी गेली रे?
महिंद्रा.
महिंद्राची होती.
महिंद्रा.
बघा, हे बघा,
EV.
खतरनाक गाडी गेली.
हा नाही विचार.
आपला स्किन कलर तो बाप बनवू.
कधी घेतो? पैसे होते युट्यूबचे फक्त.
पण आणि ती पालघरला.
बटूने तर घेतला एक बिल्डिंग खाली खाली उभी केलाय, एक फ्लॅट बुकिंग केला ना त्याचा, आणि दुकान पण टाकलं त्याने नवीन. शेटची गाडी.
एक लाखाला.
किती? एक लाख. वा. जॅनी जॅनी घाटातली आम्ही मजा घ्यायला लागल्या. जास्त फास्ट नाही चालवत. नाही, नाही, जाम खुश झालं यार. जेनी जेनी ये. हो, जेनीने पण जाम मजा घेतली आज पाण्यात. पहिल्यांदा उतरलेली ती, कारण की तिला डॉक्टरांकडे नेलेला तर डॉक्टर बोलले की तिला गरमी जास्त आला तर पाण्यात थंड होईल ती थोडी, तिला बरं वाटेल. त्यामुळे ती जेवत पण होती. मग आज विचार केला की तिला घेऊन जाऊ थोडं सूर्यानदी पण मग आंघोळ करायला. त्या घाटाचा व्ह्यू बघ.
दर शुक्रवारी आणावं लागेल तिला.
दर शुक्रवारी ना फिरू ना आपल्याला काय एक दिवस काढायला लागेल, दुसरा काय. चला. हा बाय. पावसा जाम गरजेचं आहे याच्या खाली. ते धबधबा आहे खालती लहान वाला.
रस्ता आहे. पावसाळ्यात तर नक्की इकडे विजिट मारा एकदा, मजा असते खूप इकडे खाली. लोक पार्टी येते, प्लेस चांगला आहे हा. आम्ही तर फिरत असतो आमचा रेग्युलर. आता चाललोय घरीच, आता पोहोचतील आम्ही 10 मिनिटात. थोडाफार व्ह्यू तुम्हाला दाखवतो मी, जेवढा तुम्हाला दाखवण्यासारखा असेल तेवढा मी. बघा आमचा मित्र भेटलाय आम्हाला. हे बघा, हे बघा, हे बघा. बाय, चल चला. ह्यो पण आहे भाऊ, कसा आहे? हे बघ गेले, ते पण वाट बघायला लागले आता ना. हे बघा, बाय. काय इला? आता पडली झाला असता. भाऊ ये ये, येतो पालघरला. हे बघा कालदुर्ग, बघा कालदुर्गचा. आमच्या वाघोबा घाटात पूर्ण माकड दिसतात तिकडे, या अख्ख्या घाटाला फिरत असतात. हे बघा रस्त्यावर बघा किती आलं. हे बघा, हे अख्खा दिवस फिरत असतात इकडे. बघा, आमचं वाघोबा मंदिर परत तुम्हाला दाखवतो एकदा जाताना. निकिता, चला आता आम्ही निघालो. आता आता पोहोचलोय, आता आम्ही मधल्या रस्त्यामध्ये पोहोचलोय. जरा घाटाच्या आम्ही जसे लवकर निघाले आज, कंटाळा पण आला. घरी आता लगेच पोहोचतील. तर चॅनलला सबस्क्राईब केला नसेल सबस्क्राईब करा, कमेंट, लाईक, शेअर वगैरे जास्तीत जास्त करा. मी पुढच्या व्हिडिओ घेऊन येईल, जेवढं जमेल तेवढा सपोर्ट वगैरे करा मला चांगला जरा, म्हणजे मी व्हिडिओमध्ये अजून मोठा होईल, व्हिडिओ चांगला बनवत जाईल. आता व्हिडिओला एंड करतो इकडेच, आम्ही चाललो घरी आता लगेच. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू डायरेक्ट लगेच.
हा आमचा ड्रायव्हर
हा तेजू वगैरे पोचले अगोदरच.
आणले वाटतं गाडी.
आता आमचा पण एंड झाला इकडे. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.